कसं काय म्हणजे ह्या खासदार दिसलंच नाहीत आतापर्यंत.
बर.
मागच्या अडीच वर्षात दिसलं होतं, कोरोनाचं सेंटरचं उद्घाटन करायला मसोडमध्ये आलं होतं, त्याच्यावर काय बहादर काय दिसला नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
असं काय आपल्या घरी येऊन बसणार नाही सारखा.
बर.
तर काम तेवढं आता डाम दिलेत, आता इलेक्शन आलेत म्हणून ते आता तेवढं डाम पोचलेत गावात आमच्या.
ज्याला मतदान करेल ते कुठेतरी गेलेलं आहेच.
हम्म.
आता मागच्या वेळी आम्ही काय केलं, गाढवाला मतदान केलं तर.
आता म, लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या त्या, तर क- काय कल आहे जनतेचा किंवा वातावरण कसं आहे आपल्या भागात?
बरं. आता आपल्या भागात ह्याच्या अगोदर हिंद लिंबाळकर आले निवडून आणि तिकीट मिळून काय करायचं, माणसं म्हणजे कुठल्या गावात ते आलंच नाही ते.
हम्म, हम्म. अजून पण त्यांनाच तिकीट मिळाले. हम्म.
आता मागच्या वेळी आम्ही काय केलं, गाढवाला मतदान केलं तर
बर.
ते आता गाढव पण घोड्या मागच गेले.
बर.
आता मतदान आम्ही कुणाला करायचं?
बर. आता महाविकास आघाडीनं अजून उमेदवार जाहीर केला नाही.
गाढव म्हणजे संजय मामा आता तिकडेच गेले त्या भाजपमध्ये.
हां हां हां. बर.
मग आता आम्ही मतदान करा करायचं कोणाला? गाढवाला करायचं का घोड्याला?
हां, कुणाला करायचं मग तुमच्या मनात?
नाही नाही, ते विचारतोय की ज्याला मतदान करेल ते कुठेतरी गेलेलं आहेच, जातेच, मग मतदान करायचं कोणाला?
हम्म. मग आता वंचितनं सुद्धा उमेदवार जाहीर केलाय.
बरं, हां.
हम्म. मग कशी भूमिका ठरेल त्यांची किंवा तु- तुमचा कल कुणाकडे असेल ही?
आमचं फक्त भाजपला सोडून दुसरीकडे कुठेही मतदान करणार आम्ही.
भाजप सोडून.
हो.
मग आता अ, राष्ट्रवादीचा उमेदवार जाहीर झाला नाही अजून, अ, शरद पवार गटांचा.
होईल की दोन दिवसात या होणार की.
हम्म. कोण होईल वाटतंय?
काय माहिती, पण आता कोणतरी होणारच आहे की दोन दिवस फिक्स होईलच की.
बरं, बरीच नावं बरीच नावं चर्चेत आहे ते.
बरं.
काय वाटतं कोण अ, तुम्हाला व्हावं नाव जाहीर असं?
मोहिते पाटील झालेलं चांगलंच आहे की.
हम्म.
मोहिते पाटील.
मोहिते पाटील काय अ, त्यांनी काय वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर त्यांची पण माघार आहे.
नाही, माघार घेत नाही ते.
हां, नाही घेत.
नाही नाही, मोहिते पाटील फिक्स होणार.
बरं, मग आता पहिल्या खासदारांची कामं कशी आहेत तुमच्या भागात?
काम एक नंबर आहे ते, का बघाय सुद्धा आला नाही गाव कुठं, कुठलं गाव कुठं आहे, कसे कसेच काम करतोय ते.
बर.
हं. त्याला गाव तर देवापूर ही कुठं आहे माहीत आहे का?
बर, नाही माहिती होय.
नाही, कुठलं माहीत त्याला हो. ते आलाच नाही गावात.
आता
त्याला फक्त आम्ही बघितलं कुठं माहीत आहे का, ते जयकुमारचा ॲक्सिडेंट झाला का त्यावेळी फक्त ते जयकुमारच्या पाठीमाग त्या दवाखान्यात दिसला बघा, त्याच्यानंतर दिसला नाही आम्हाला.
हम्म. बर. बर, आता वि- विरोधक म्हणतात ते पाणी आणलं, रस्त्याचे वगैरे कामं केले ते.
होय, पावसाचं कुठलं तरी घेऊन आलं असतील पाणी.
हां.
नुसतं पावसाचं पाणी आलं का हे म्हणते पाणी आणलं, कुठलं पाणी आलं आलं कुठलं नाही नाही पाणी नाही, काय नाही, माणसं मारायला लागली ती पाणी नाही म्हणून.
बरं, आलं का पाणी तरी आलं का? बर. मग आता कामं तर काय नाही ते.
काय नाही, काय काम नाही, काय नाही, काय नाही, काय सुद्धा केलेलं नाही त्यांनी.
हम्म. बरं, आता जानकर सुद्धा बीजेपी सोबत होतं, ते पण सॉरी महाविकास आघाडी सोबत होतं, तर ते बीजेपी सोबत गेलेत काय?
हम्म. हम्म. जानकर जर महा इथं माढ्यात उभा राहिलं असतं तर चांगल्या मताने निवडून आलं असतं.
हम्म.
ते आता कुठं परभणीला गेले, पळापळी इकडून तिकडं तिकडून के काय किंमतच राहत नाही त्याला.
बर. हम्म,
राष्ट्रवादीतूनच आपल्या शरद पवार गटातून जर उभा राहत होतं नाही ते तर चांगल्या मताने निवडून आलं असतं जानकर.
हम्म. बर. म्हणजे जानकरांच्या भागात अ, वचक होते.
होय होय.
बर.
आता अं, वंचितचा सुद्धा उमेदवार जाहीर झाला तर त्याचा काय फरक पडेल?
पडणार की फरक पडणार.
हां. मागच्या वेळेस जवळपास पन्नास हजाराच्या प्लस मतं या ठिकाणी माढ्यात घेतलेली वंचितनं.
घेतली होती.
हम्म. मग ते कसं वंचितचं कसं वातावरण आहे?
नाही, आता फक्त लोकांचं मत कसं आहे माहिती आहे का, हे खासदार काय आपल्याकडे आला नव्हता, त्यामुळे मतदान का नाही भाजप सोडून दुसऱ्याला कोणाला दिलं तरी चालतंय असं लोकांचं मत आहे.
हम्म. बर. मग जनतेचं भाजप सोडूनच कल आहे.
हो हो हो, भाजपला मतदान नाही.
अमित कांबळे.
बरं, आता म- लोकसभेच्या निवडणुकी तारखा जाहीर झाल्या त्या, तर खासदारांचं काम कसं आहे किंवा काय कल आहे जनतेचा?
नाही, खासदारला मी आज बघितलाच नाही, म्हणजे गावात आमच्या कधी आलाच नाही तो खासदार.
बर. कसं काम कसं आहे गावात?
तर काम तेवढं आता डाम दिलेत, आता इलेक्शन आलेत म्हणून ते आता तेवढं डांब पोचलेत गावात आमच्या, पण ह्याच्या आधी काय नाही.
हां. बर, दुसरं काम वगैरे काहीच नाही?
नाही नाही, दुसरं काय नाही काम.
मग आता अं, काय तुमचं मत काय असेल, कोण येईल निवडून, काय वाटतं?
आता कसं आहे, राष्ट्रवादीनं काय अजून जाहीर केलं नाही, उमेद उमेदवार जाहीर नाही केला.
जाहीर केला नाही उमेदवार शरद पवार गटाने. हं.
मग कोण देईल ते आपल्या म्हाताऱ्याच्या मागं आपलं तुतारी वाजवायचे.
बर, शरद पवार म्हणतील तसं.
<laughs> हा, ते पहिला पण शरद पवार.
बर, काय काम वगैरे काय पवार साहेबांच्याकडे?
पवार तर साहेबांची दावा ग्राउंड दावा तुम्ही फिरवा ग्राउंड बघा, ते काम बघा, ग्राउंड आहे गावात, झाडे बघा, झाडे आहेत.
हं. बर, दाखवा आपण. हं. हं.
ज्यावेळेचे शहाजी बाबर ते सरपंच, त्या काळातून सगळे राष्ट्रवादीच्या कामातून सगळं म्हणजे राष्ट्रवादीचं चालते त्यावेळी काम आहे ते.
हं. हं. बर, राष्ट्रवादीचं अं, ग्रामपंचायत होती त्यावेळेस कामं झालेली आहेत.
हा, आणि आता बी चालूच आहेत काम.
बर, एकंदरीत अं, पवार साहेब देतील तो उमेदवार. अं, मग क- व- माढ्यात वातावरण का पूर्ण माढ्यात कसं वातावरण आहे?
हां हां. आता माढ्यातलं काम आता फक्त मी गावापुरतं सांगू शकतो, पण गाव माढ्यातलं काय माहीत नाही एवढं.
हं, हं.
पण शेजार पाजार गावाच्या ते बघतो तर भाजप माणसं नाकारते तेच, कारण का उमेदवार कोणाच्या प- ओळखीचा नाही,
बर. हं. उमेदवारच ओळखीचा नाही.
ओळखीचा नाही.
बर, पाच वर्ष तिकडे आलेच नाही ते.
नाही, मी आज बघितलंच नाही त्याला, तर बघितलंच नाही.
बर.
ते तुमच्या माध्यमातून कधी टी व्हीला तेवढा ते बिचारा दिसतो टी व्हीला, त्याच्यावर का अजून बघितलं नाही आपण त्याला, कधी बिचार फिरलाच नाही इकडं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
माढ्यात तुम्हाला सांगतो शंभर टक्के भाजप लागणार.
बर, काय काम कसे आहेत त्यांचे?
हो. कामाचा विषय नाही, कसा विषय आहे माहिती आहे का? महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता त्यांनी पाच वर्षात डांबच दिले ते, पण आता आपल्या गावातला विषय नाही देवापूर गावचा, पण बाकीकडं कसं आहे समजा आ- आमदार म्हणजे आता समजा आपल्या मानखटाचा आमदार किंवा हे भालके म्हणा, पाच सहा आमदार रणजितसिंह मोहिते पाटलाच्या बाजून आहेत.
हं. हं. हां. हो, सहाचे आमदार म- महायुतीचा आहेत.
हां हां माहिती, हां मग तेच की, त्यामुळे त्यांची ताकद जास्त आहे.
हं. हां, पण अं, बऱ्याच ठिकाणातनं विरोध होतो या बीजेपीला.
कसं आहे माहिती आहे का, बी जे पीला कसं आहे विरोधाचा विरोधक ही राहते त्याचं का. आता कसं आपल्या गावात आला तुम्ही देवापूरमध्ये, पार्टी म्हणजे पार्टीनुसार लोक राहते तेच, बरोबर आहे का नाही?
हं. हं. हं, हं.
कसं आहे, तेवढं चालतंयच.
मग आता एवढं बोलताय तर काम आपल्या भागात कमी आहेत असं म्हणतात लोक.
कामं म्हणजे कुठल्या, आता कसं आहे माहिती आहे, खासदार म्हणजे कसं असतोय आता उ- पाच वर्षातनं ते काय किती तर माढा म्हणजे माढ्यात किती गावं येतात, त्यांना समजा वर्षाचं पाच वर्षात प्रत्येक गावात एकदाच येणार आहे ते, असं काय आपल्या घरी येऊन बसणार नाही ते सारखा.
हं. हां. हं, हं, हं. बरोबर. हां.
देवापूरला इलेक्शन वेळी चालतं ते आणि आता डांब फक्त दिले ते लाईटीचे.
हम्म. तरी पण वाटतंय बीजेपीचा उमेदवार बसेल.
हो, शंभर टक्के. अहो, ताकद जास्त आहे हो. कसं आहे, चार पाच सहा आमदार त्या पाठीमाग आहेत. कुठलं सांगा तुम्ही, कुठला तालुका आहे बाजूला नाही.
हो, बरोबर आहे. नाही, सहाचे सहा आमदार महायुतीचे आहेत.
हो हो, महायुतीचे आहेत. त्यामुळे कसं आहे, ताकद वाढणार आहे हो.
हम्म. बरं, म्हणजे एकंदरीत बीजेपीचा उमेदवार जिंकल.
हो, शंभर टक्के रणजितसिंह निंबाळकर जिंकणार.
पोपट ज्ञानू शिंदे.
बरं, आता अं, खासदारकीच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या त्या.
हां.
मग कसं वातावरण आहे एकंदरीत माढ्यात?
माढ्याच काय अजून उमेदवार जाहीर नाही तर.
बीजेपीने उमेदवार जाहीर केला की.
ते नाही ना पाच लोकांनी काय.
का पास नाही?
काय आता त्यांच्या कामामुळं ह्याच्यामुळं.
बर, मग आता महायुतीचं अं, महाविकास आघाडीचा अजून उमेदवार फिक्स झाला नाही.
नाही झालं.
कोण होईल वाटतंय? बरीच नावं चर्चेत आहे ते. अं, अभयसिंह जगताप नाव आहे, परत अनिकेत देशमुख आहेत, धैर्यशील मोहिते पाटलांचं पण चलबिचल चालू आहे.
धैर्यसिंग मोठे मोहिते पाटील होईल वाटते.
बर, मग अं, कोण येईल वाटतंय मग?
काय तर सांगावं आता.
तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतंय?
धैर्यसिंग मोहिते पाटील येतील की.
कसं काय कामं काय त्यांचे?
बरीच कामं आहे ते तालुक्यात.
बरं, आपल्या आपल्या गावात काय काम आहे?
दिले की दोन मंदिर दिले ते आम्हाला, सभामंडप दिलेत,
हां. बर.
पुन्हा हे लाईटचं दिले आहेत, काम आहेत पहिल्यापासून.
हम्म. पाणी वगैरे आहे का आपल्या भागात?
पाणी आहे की.
हम्म. कुणी आणले पाणी?
पाणी आणले की.
कुणी?
पाणी आणले आमदार साहेबांनी.
बर, मग आता लोक म्हणते ते आमदार साहेबांनी पाणी आणलं तर महाविकास अं, आघाडीचा काही उमेदवार येऊ शकत नाही.
नाही, तसं नाही. आमदार साहेब जगताला आमदार साहेब बघायचं.
हम्म.
आता जे त्याच्या मनाचं.
मग आमदार साहेब म्हणते की बीजेपीच्या उमेदवाराला निवडा.
तसं नाही, त्यांच्या त्यांच्या वेळेस बघायचं.
बर. मग आमदार साहेबांचं काय आता चालणार नाही?
नाही नाही, त्यांचं चालणार की, त्यांची पार्टी आहे तेच की प्रत्येक गावात. नाही कसं कसं
आता अं, सहाचे सहा आमदार महा महायुतीचा आहेत.
असलं तरी टक्कर होईल मोठी.
हां. मग कोण उमेदवार महाविकास आघाडीने जाहीर केला तर टक्कर होईल?
कोण आता काय धैर्यसिंग पाटील आहेत का मोहिते मोहिते आहेत,
धैर्यशील मोहिते. हां, त्यांना जाहीर केलं तर टक्कर होईल.
टक्कर होईल.
खासदारकीच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या त्या. काय वातावरण आहे आपल्या गावात, भागात, माढ्यात?
माढ्यात सध्या तुतारीचं वातावरण चांगलं आहे.
हम्म.
पवारसाहेब देतील ते उमेदवार भरघोस मताने निवडून येणार आहे.
कसं काय?
कसं काय म्हणजे ह्या खासदार दिसलंच नाहीत आतापर्यंत.
बर.
मागच्या अडीच वर्षात दिसलं होतं कोरोनाचं सेंटरचं उद्घाटन करायला मसोडमध्ये आलं होतं, त्याच्यावर काय बहादर काय दिसला नाही.
हम्म.
ह्या भागात रस्त्याचा काय विकास नाही.
हम्म.
माण तालुक्यात एकही रस्ता असा पूर्ण तुम्हाला एकदम क्लिअर दाखवा, कुठेही क्लिअर दाखवा, एकही रस्ता क्लिअर नाही. एकच रस्ता क्लिअर आहे तो पंढरपूर सातारा, तो सोडून माण तालुक्यात रस्ता नाही, कुठल्याच गावात रस्ता नाही.
बर.
आणि मग आता त्यांनी कशी मतं द्यायची?
हम्म.
त्यांचा निधी दाखवा रस्त्याला कुठेही माण तालुक्यात.
बर.
त्यांनी कोरोनाच्या काळात अडीच वर्षापूर्वी फलटण ते शेनवडी रस्ता करतो म्हणून त्यांनी सांगितलं होतं.
हम्म.
त्यांचं आता तुम्ही यूट्यूबला ते त्यांची क्लिप बघा तुम्ही त्यावेळेला. आज अडीच वर्ष झाली, मग का रस्ता झाला नाही?
बर.
अडीच वर्षाचा काळ गेला ना. आणि त्याच रस्त्याला परत अनिल देसाई भाऊने सहा कोटी रुपये निधी टाकला. कुठला? वरकुटे ते विरकरवाडी रस्ता.
बर.
मग तो जर रस्त्याला निधी आलाच असता पहिल्याला, तर हा निधी पडला असता का सहा कोटी रुपये?
हम्म, हम्म.
म्हणजे हे फसवत नुसतं राजकारण चालू आहे, माणसाला फसवायचं काम चालू आहे.
आता लोक बोलते ते पाणी वगैरे आणलं, मग कसं बीजेपी?
अहो पाणी तुम्ही मला सांगा आता, पाणी अकरा वर्षापूर्वी अकरा वर्षापूर्वी पहिलं पाणी आलं कुठलं? उरमोडीचं पाणी आलं. अकरा वर्षानंतर अकरा वर्षात उरमोडीचं आलं. आता मागच्या सहा एक तीन महिन्यात जे कटापूरचं आलं.
हा.
त्याच्या आधी त्याच्या मधल्या काळात टेंभूचं आलं, ते पाऊण टी एम सी आलं.
हम्म.
पाण्याचा पाणी चाललंय वड्याने, पाणी शेतीला आहे का?
हम्म. बर.
वड्याचं पाणी तुम्ही वड्याच्या पाण्यावर जर शेती होत असती पंधरा दिवसात येणाऱ्या पाण्यावर, तर मग शेती कशी पिकत आहे?
हम्म.
पाणी द्यायचं कसं शेतकऱ्याने?
बर.
वड्यानं पाणी आलं का ते आटतंय परत पाणी गेल्यावर.
हम्म.
शाश्वत पाणी आहे का? त्याला कॅनल आहे का? माणसाच्या शेतीपर्यंत त्याचा पाट गेला आहे का? त्याचं तुम्ही टेन बाबा त्याचा बाबा पैसे भरून तुम्ही काय त्यासनी बाबा त्यांचा खंड भरून त्यासनी पाणी म्हणजे रेग्युलर दिलं आहे का?
हा.
आणि ह्याच्यापेक्षा तुम्ही एक महत्त्वाचं घ्या, माण तालुक्यात मागच्या दहा वर्षाचा इतिहास काढा.
हम्म.
तुम्ही पाणी आलंय म्हणताय, मग माण तालुक्यात उत्पन्नात किती पटीनं वाढ झाली आहे?
हम्म.
आमदार साहेबांनी किंवा मा समजा खासदार साहेबांनी बघितलंय का?
हम्म.
त्याचा एक सर्वे असतो, तुम्हाला सर्वे गाव गट नाही तर पाच गट आहे, तर पाच गटाचा तुम्ही कुठल्याही गटात जावा, त्या गटाचा बाबा काय उत्पन्नात वाढ झाली आहे का?
बर.
ठीक आहे, ठराविक गावात जिथं पाणी थांबतंय, जिथं खोलगा आहे, एखादा समजा वड्याला पाण्याची वाळूची पातळी जास्त आहे तिथं पाणी, पण सगळ्या तालुक्यात काय परिस्थिती आहे?
हम्म. बर. हम्म.
तुम्ही आज दोन वर्ष झालं मग शिंगणीपासून मार्डीपर्यंत पलीकडे भाग पाणी प्यायला पाणी नाही, बरोबर?
हम्म. हम्म.
आज आपल्या पूर्व भागात थोडंसं कुठेतरी बागायत ह्या भागात दिसते, पण बागायतच नाही तर शेतीला पाणी नाही, माणसाच्या हाताला रोजगार नाही, आज माणसाने जायचं कुठं?
हम्म.
त्याच्यापेक्षा महत्त्वाचा अजून एक प्रश्न त्यासनी आमदार साहेबाला खासदार साहेबाला, किती मोठी कॉलेज माण तालुक्यात आहे ती?
हम्म. बर.
एक कॉलेज तुम्ही दाखवा.
हम्म. हम्म.
ही काय करते ती रयत ना? आज एका रामराजेंनी काढलं म्हसवडमध्ये सिनियर कॉलेज, खाजगी शाळा आहे त्या, त्याचा काय विषय नाही, पण दहिवडीत एक रयतचंच कॉलेज आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यावर माण तालुक्यात तुम्हाला कुठले एम बी बी एसचं दिसतंय, I T आयचं दिसतंय, कुठलं व्हेटरनरीचं दिसतंय, डिप्लोमा आहे का कॉलेज? म्हणजे ह्या माण तालुक्याच्या मुलांनी शिक्षणासाठी जायचं कुठं?
बर.
जाय हे प्रश्न तर मूलभूत आहे. किती दवाखान्याच्या सुविधा आहेत त्या, किती कारखाना माण तालुक्यात लोकल पुढाऱ्यांनी काढल्यात, किती संस्था काढल्या त्या.
बरोबर. कारखाना. हम्म.
एम I D सीचा विषय पुढचा आहे, ते होईल त्यावेळी काय अडचण नाही. पण
आता एम I D C किंवा रेल्वे असेल मंजूर होऊन आलेत काम.
अहो रेल्वे आले, रेल्वे कुठून आले? म्हसवडच्या पलीकडे चालले, पंढरपूरला जाय, रेल्वेनं काय काम मिळणार आहे?
आपल्या भागाचा काय विकास होईल का त्यांना?
आपल्या भागाचा रेल्वेने जर विकास होत असता तर सातारच्या पली कोरेगावच्या पलीकडे रेल्वे झाली, तिथं काय विकास झाला त्याचा? आता सध्या रेल्वे, पहिलं रेल्वेने विकास होता, आता होत नाही. माल वाहतूक आहे का? एकतर माल वाहतुकीला इथं माल पिकायचा पाणीच नाही तर पिकणार कुठं?
बर.
माण तालुक्याचा प्रश्न पाण्याचा महत्वाचा. पाण्याचं राजकारण आज तात्यांनी पस्तीस वर्ष केलं, हे आमदारांनी पंधरा वर्ष केलं. अजून किती आमदार येतील आणि किती खासदार येतील आणि पाण्यावर राजकारण करतील सांगता येत नाही. म्हणजे तालुका फसवायचं काम चालू आहे नुसतं. तालुक्याला येणारा लोक लोकप्रतिनिधी हा असाच येणार आहे, मग कोणी असू द्या, कुठल्या पार्टीचा महत्वाचा नाही, पण असाच फसवा येणार आहे.
मग आता कोण वाटतंय, कोण असायला पाहिजे?
अहो आता तुम्हाला विकास करणारा उमेदवार अभयदादा पण आहेत.
विकास करणारा उमेदवार कोण असेल?
आता सध्या नवीन पोरगा असल्यामुळं ते उमदीनं काम करेल. नवीन मोहिते पाटलाचा हातोटाचा आहे विकासाचा. एक तर कसं आहे तुम्हाला सांगतो, आता बऱ्याच माण तालुक्याला माहीत नसेल, आपल्या माण तालुक्याचा पहिला ऊस सगळा सदाशिवनगर कारखान्याला जात होता.
हम्म, बरोबर.
सदाशिवनगर कारखाना हा मोहिते पाटलाच्या कार्यक्षेत्रातला आणि त्याला पानंद रस्ता असते, ते त्या रस्त्याच्या मार्फत आमच्या गावातला सगळ्यात पहिला डांबरी बघितला असेल तर आमची ग्रामपंचायत देवापूर आता आहे. तिथे एक सर्वसाधारण काय मी म्हणतोय की अर्धा किलोमीटर असू द्या, पण तो आम्ही गाववाल्याने तो पहिला डांबरी रस्ता असतो तो बघितला कारखान्याच्या मार्फत. म्हणजे हे असा त्यांचा इतिहास आहे. काम करायचं त्यांची हातोटी आहे, पण एखादी संस्था जर बेकारीमध्ये गेली त्याने तर कुठलं काम करायचं. पण काम करायची पद्धत चांगली आहे त्यांचं, ह्या तालुक्याशी आमच्या भागाशी चांगले संबंध आहेत आणि त्यांचं येणं जाणं वावर असतो इकडं. पण आमचं खासदार साहेब तुम्हाला सांगितलं असं दिसलंच नाही अजून, ते जात असतील इकडं बाबा शहाजी बापूगड, पण रस्ता आहे म्हणून आमचा इथनं म्हसवड मार्गे जायचा म्हणून, नाहीतर ते काय आम्हाला गडी दिसला अजून नाही.